तर आपलं नाव आणि गाव.
माझं नाव स्वप्नील खोडके आणि मी चनाटाका या गावी राहतो आणि चनाटाका हे गाव तहसील देवडी, जिल्हा वर्धा या येते.
बरं, मागच्या वर्षी आपण ह्या शेतात हरभरा घेतलं होतं, तर एकरी आपल्याला किती उत्पादन आलं होतं त्याचं?
मागच्या वर्षी 6 ते 7 एकरी उत्पादन आले होते.
बरं, मग यावर्षी तुम्हाला आमचे जे कृषी सहाय्यक आहेत अंकुश सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आम्ही जे सभा घेतल्या गावात आपल्या खरीप पूर्वनियोजनाच्या सभा घेतल्या, वेळोवेळी मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनामधून तुम्हाला यावर्षी उत्पादन किती होईल आणि तुम्ही त्या मार्गदर्शनातून नेमकं काय काय अवलंब केला कृषी विभागाच्या तंत्रज्ञान?
कृषी विभागाने सांगितल्याप्रमाणे आम्ही निंबोळी अर्काची फवारणी, अजून कीटकनाशक वगैरे फवारणी आणि कमी खर्च पडल्यामुळं खर्चाची बचत झाली आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होण्याची असं वाटत आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेप्रमाणे यावर्षी कमीत कमी 9 ते 10 क्विंटल एकरी उत्पादन होण्याची शक्यता वाटत आहे.
मग तुम्ही काय संदेश देऊ इच्छितात आपल्या जवळच्या शेतकऱ्याला किंवा तालुक्याच्या?
की जे कृषी विभागाने ज्या ज्या माहिती पुरवल्या त्या योग्य व फायदेशीर वाटल्या आणि त्यामुळं पैशात पण म्हणजे खर्चात पण बचत होते आणि नक्की उत्पादन वाढायची शक्यता वाटते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कृषी विभागाने सांगितलेल्या माहितीचा अवलंब करावा अशी माझी विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना.
धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल. आपल्या कृषी विभागामार्फत इथं मी आभार व्यक्त करतो.
तर हा प्लॉट निश्चितच एक उल्लेखनीय असून हा प्रयोगशील प्लॉट आहे. सर्व गावातील शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना असं आवाहन करण्यात येत आहे, यांनी प्रत्यक्ष या प्लॉटला पाहणी करावी व त्या शेतकऱ्यांनी काय काय बाबीचा अवलंब केला, कृषी विभागांना त्यांना काय मार्गदर्शन केलं, या सारासार गोष्टीचा वापर करून भविष्यकाळामध्ये सुद्धा त्यांनी याच पद्धतीचा वापर खरीपी पिकं असतील किंवा रब्बी पिकं असतील याच्यामध्ये करावा असं कृषी विभाग आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा सर्वांचं मी कृषी सहाय्यक या नात्यानं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.